Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर संत मुक्ताई चौकापासून हाकेच्या अंतरावर नवीन मुक्ताई मंदिर आहे. त्यातच मुक्ताई चौकामध्ये जुगार, दारू तसेच मटका असे अनेक प्रकार येथे सुरू आहेत. अवैध जुगार व्यवसायाने उग्ररूप धारण केले असून स्थानिक नागरिकांमध्ये यामुळे चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरात गुप्तपणे सुरू असलेल्या जुगाराच्या अड्ड्यांमुळे तरुण पिढीच्या भविष्यावर संकट निर्माण झाले आहे. या अवैध धंद्याच्या संदर्भात मुक्ताईनगर येथील लोकप्रतिनिधींनी अनेक वेळा अधिवेशनामध्ये अवैध धंद्याबाबत आवाज उठवला आहे, तरीसुद्धा यावरती कोणती कारवाई होत नाही. झालीच तर थातुरमातुर स्वरूपात केली जाते. प्रत्येक वस्तीतील गल्ल्यात चहाच्या टपऱ्यांवर आणि काही किरकोळ दुकाने जुगार खेळण्याचे केंद्र बनली आहेत, असे नागरिकांकडून बोलले जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.